देखील आपण बघितले की दोन्ही राष्ट्रवादीला खूप मोठा फटका बसला काय काय आत्मचिंतन करा लोकशाही आहे लोकशाही मध्ये जो काय रिझल्ट असेल तो मान्य करायचा असतो आणि आत्मचिंतन केलं पाहिजे की असा रिझल्ट का आला दोन्ही राष्ट्रवादी मध्ये मनं मिलन होईल बघूया ना आता त्याची चर्चा चालू आहे बघूया आता काय चित्रदर्शक की एकत्र लढतोय म्हणून प्रदेशाध्यक्षांनी बोलताना असं सांगितलंय की आज आम्ही बारा जिल्हा परिषदांमध्ये एकत्र येतोय तर त्याबद्दल सांगितलंय आपली दादा आणि तुमची तब्बल वीस मिनिट आपली बंद दारावर चर्चा झाली काय चर्चा झाली या, या वीस मिनिटामध्ये दार बंद होत याचा काय मग त्याची चर्चा बाहेर येते कारण मग दारा कॅमेराच्या दिल्ली मध्ये बदल दिल्लीमध्ये अभिषेक ताकवती भारतीय जनता पार्टी सत्ताली आहे सकाळी जे असं म्हणाले की काँग्रेस आणि ठाकरे गट निवडणुकीच्या आधी एकत्र आलं असतं तर आजचं चित्र हे वेगळं दिसलं दिल्लीमध्ये काय बदल दिसल का आगामी काही दिवसामध्ये आमची अपेक्षा आहे दिल्ली मधलं प्रदूषण कमी व्हावं आम्ही जाणार बजेट केंद्रीय मंत्री होणार अशी चर्चा आहे सगळीकडे चालूच असते आता आधी लग्न कोंडाण्याचं आधी जिल्हा परिषद आता नंतर कोंडाण्याचं झालं मग आता व्हायलाच पाहिजे ना आधी पहिला आपल्याला जिल्हा परिषद एकत्र म्हणून कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे जिल्हा परिषद हे खूप महत्वाचं इलेक्शन आहे कारण ग्रामीण भागातला सगळा विकास जिल्हा परिषदमध्ये होतो पुण्याची जिल्हा परिषद ही फक्त राज्यात नाही देशात अतिशय उत्तम काम करणारी एक जिल्हा परिषद आहे आणि त्याच्यावर जबाबदार लोकांनीच निवडून व्हावं आणि ज्यांना खूप चांगला अनुभव राहिलेला आहे अशा लोकांनी निवडून जाऊन ह्या जिल्ह्याची आण बार आणि शांत जपावी आणि एक चांगला जिल्हा जो खूप प्रोग्रेसिव्ह आहे त्याची जी इतके वर्ष चांगलं काम झाले त्याच्यात सातत्य ठेवून जिल्हा पुढे केंद्रामध्ये कुठलं स्थान आपल्याला महत्वाचं वाटतं केंद्रामध्ये कुठलं स्थान आपल्याला महत्वाचं वाटतं म्हणजे एकंदरीत पॉझिटिव्ह चर्चा सगळीकडे होते आता केंद्राचा कुठलाच विषय नाही आता जिल्हा परिषदचा विषय आहे केंद्राला एक तारखेला बजेट आहे बजेट नंतर अकरा तारखेला गौतम आदानी आलत दिल्लीमध्ये तिथं देखील चर्चा झाली आणि नंतर आपली गोविंद देखील गौतम आदानी साहेब आल्यानंतर चर्चा झाली नक्की फेर बदल होणार चित्रात सध्या चर्चा म्हणून मिळत म्हणजे एकंदरी दोन पवारमध्ये फुट पडले होते योतमादा अशी चर्चा आहे तुम्हाला ज्याला वाटेल त्याला क्रेडिट पवार असं दादा दादा म्हणाले अशी काही दादा अरे कस राजकीय दृष्टी

तो आपने दिया ना वरिष्ठ नेता शशिकांत जी का, का स्टेटमेंट आपने सुना थैंक यू